नमस्कार, विशेष बातमी समोर येते. प्राथमिक आश्रम शाळा घेरडी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी युवक काँग्रेस सांगोला तालुका अध्यक्ष उद्योगपती अनिल नाना खटकाळे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री विलास पाटील सर होते. प्रथम मंथन, अक्षरगंगा व इतर स्पर्धा परीक्षेचं उत्तुंग यश मिळवलेल्या प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींचा अनिल नाना खटकाळे यांच्या हस्ते गौरव चिन्ह व प्रशस्ती पत्रक देऊन गौरवण्यात आलंय. त्याचबरोबर माननीय संचालक इतर मागास बहुजन कल्याण सोलापूर यांच्या संकल्पनेतून पार पडलेल्या क्रीडा स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावून धावण्याच्या स्पर्धेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या कुमारी छकुली घुटुकडे, चिरंजीव सक्षम निलेश जगदने, अभिमन्यू सुनील अवताडे यांनाही श्रीयुत खटकाळे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर जिल्ह्यात पहिला क्रमांक पटकवलेल्या लंगडी संघाच्या व कबड्डी संघाच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर प्रशालेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेला सुरुवात झाली. ही स्पर्धा तीन गटात झाली व स्पर्धेत पहिला, दुसरा व तिसरा क्रमांक काढून त्या विद्यार्थ्यांना प्रशालयाकडून प्रशस्तीपत्रक व वह्या, पेन वगैरे बक्षीस देण्यात आले. मुलांची व मुलींनी प्रभावी झालेल्या भाषणे ऐकून खुश झालेल्या अनिल नाना खटकाळे यांनी मुलांना प्रोत्साहन मिळावे व जास्तीत जास्त मुलांनी स्पर्धेत सहभाग नोंदवावा यासाठी सर्वच 30 स्पर्धकांना प्रत्येकी 100 रुपयांचं बक्षीसही दिले. बक्षीस वितरणानंतर मुख्याध्यापक पाटील सर यांचे अध्यक्षीय भाषण झाले. शिवरायांचे आचार विचारांच्या मार्गाने विद्यार्थ्यांनी मार्गक्रमण करावे असे सांगितले, तरच भावी पिढी सक्षम होईल आणि तरच महाराष्ट्र सशक्त व्हावे याची जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली. याप्रसंगी पालक निलेश जगदने, निवृत्ती अवताडे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.